bhiravi आणि मामांचा मोठा निर्णय, एम्प्लॉई झाले भैरवीवर नाराज. ashok mama या मालिकेत भैरवी आणि मामांनी मोठा निर्णय घेतला आहे. दोघेही 15-15 दिवस काम करून ईशानची काळजी घेण्यासाठी घरीच थांबणार आहेत. पण तिच्या या निर्णयावर मात्र ऑफिस एम्प्लॉईनी नाराजगी व्यक्त केली आहे. त्यांनी सरळ सरळ भैरवीला धमकावून सांगितलं आहे की जर ही गोष्ट मेहता सरांना कळाली तर त्याचे परिणाम काय होतील हे तुला चांगलंच माहिती आहे.
आज माझगावकर येणार नाहीयेत का?
नाही येत.
तुम्ही दोघं 15-15 दिवस जॉब करणार आणि अख्ख्या महिन्याची सॅलरी घेऊन जाणार. खरंच मला असे सासरे मिळायला हवे होते.
ईशानला बरं वाटत नाहीये म्हणून आम्ही थोडीशी ऍडजस्टमेंट केली आहे एवढंच.
मग तुझ्यामुळे आमच्या सगळ्यांवरती एवढं इनजस्टिस का? आणि आता हेच जर मेहता सरांना कळालं तर त्याच्यावरती काय उत्तर द्यायचं याची तयारी करून ठेव. बाय the way, Mehta सरांनी हेरिटेज साईटच्या खाली जी झाडांची मुळं आली आहेत त्याबद्दल बोलायला माझगावकरांना बोलवलं होतं आज. त्याचं काय होणार?
तर भैरवीच्या या निर्णयाचे काय होतील तिच्या कामावर परिणाम हे बघण्यासाठी कलर्स मराठीवरील ashok mama ही मालिका नक्की बघा. तुम्हाला मालिकेचा अपकमिंग ट्रॅक कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि असेच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.